ओके मैत्रिणींनो, मला गुगल पिन संदर्भात तुमच्याशी 2-3 गोष्टी शेअर करायच्या आहेत.
तर मला असं झालं होतं यार, असं का होतं, सगळंच कसं लेट लेट होऊ शकतं
आला रे आला पिनकोड आला, टणाणा.
आणि सगळंच कसं चुकीचं होऊ शकतं.
ॲक्च्युली हे मी बनवायचं आधी नव्हतं ठरवलं, बट जेव्हा मी काही गोष्टी केल्या, काही चुका केल्या गुगल पिन ॲड्स संदर्भात, कारण मी प्रत्येक वेळी म्हणजे सगळं केअरफुली करते, बट तरीही कधी कधी आपल्याकडून चुका होतात. आला रे आला पिनकोड आला, टणाणा. Oh my god, 1 minute 1 minute, तोंडामध्ये कॅमेरा चाललेला आहे. आई शपथ, बसून घेऊ दे मला पहिले. थांब लाडू इकडे ये, लाडूला बसू दे मला. मज्जा. हे बघा टणा, माझ्या हातात काय आहे, गुगल ॲडसेन्सचा पिन. ॲक्च्युली माझे ना, थांब एक मिनटं, ओहो ट्रायपॉड कुठे आहे? इतनी खुशी, इतनी खुशी हो रही है मुझे. जाऊ दे आता अशीच बसून घेते. जस्ट हातात पडले हे माझ्या, जस्ट आत्ताच पोस्टमन आलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगते, म्हणजे जवळजवळ 1 तारखेला आपली सगळी प्रोसेस कंप्लीट झालेली होती. म्हणजे जे गुगलचं कंडिशन्स असतात ना, $10 झाल्याशिवाय तुम्हाला हे मिळणार नाही, तर ते मिळालेलं आहे मला आत्ता हातामध्ये. खूप उशीर झाला, अर्थात काही काही जणांचे 2-3 महिने पण उशीर होतात, बट कितीही हुशारी दाखवली तरी पण पिन कोड चुकीचा दिलेला आहे मी. <laughs> म्हणजे 7च्या जागी 8च्या जागी 7 दिलेला आहे. आणि मी आत्ता आहे ना, जस्ट तुम्हाला खोटं वाटेल बट मी कंटिन्यू तेच करत होते. आता मी चेक केलं, करत होते, म्हणजे काय करू आता, चेंज करू का पिन कोड आणि रिसेंट पिन करू का, ही मी प्रोसेसमध्ये होते. कारण आजची तारीख आहे 15 आणि ऑलमोस्ट 15 दिवस मला हे लेट मिळालेलं आहे. म्हणजे ठीक आहे, 1 आठवड्याने मिळतं, कोणाचं 2 आठवड्याने मिळतं. आणि त्यांची अशी प्रोसेस आहे की 3 आठवड्यानंतर तुम्ही पुन्हा अप्लाय करू शकता, 3दा चान्स असतो आपल्याला. तर 3 आठवड्यानंतर तुम्ही पुन्हा रिसेंट पिन करा आणि मग तो पिन येईल. तर मला असं झालं होतं यार, असं का होतं, सगळंच कसं लेट लेट होऊ शकतं आणि सगळंच कसं चुकीचं होऊ शकतं. तर ठीक आहे, काही हरकत नाही. आलेलं आहे पिन, पैसे नाही आहे त्याच्यात. ओके, काही जणांना वाटेल की पैसे वगैरे असतील, तर पैसे नाही आहेत. याला आता कट करणार आहे मी. आणि इकडे दिलेलं आहे त्यांनी रिमूव्ह साईड बाय एजेस, इकडून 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 सगळीकडून फाडायचं. आणि त्याच्यामध्ये असणार आहे एक पिन कोड, जो की माझी ओळख पटवून देणार आहे यूट्यूबला की येस ॲडसेनला, गुगल ॲडसेनला की येस मीच आहे ती अबोली अव्हाड जी यूट्यूब चालवतीये, हा चॅनल चालवतीये, आणि याच्यावर जे काही पैसे जमा होणार आहेत ते माझ्याच नावावर यावे आणि माझं मग अकाउंट डिटेल्स, बँक डिटेल्स टाकायला तिथे ऑप्शन येणार आहे.
खरंच मला खरंच धाकधूक धाकधूक होती की अरे यार का असं होतं, म्हणजे येत का नाही आहे, येत का नाही आहे. तर मग तो पोस्टमन शेवटी बोलला, ताई 8 आहे आपलं, तुम्ही 7 टाकलं आहे म्हणून मग ते थोडंसं दुसऱ्या एरियामध्ये गेलं होतं, पण तिकडून ते येतं कारण ॲड्रेस प्रॉपर आहे, तुमचं नाव प्रॉपर होतं. थोडंसं लेट झालं, 2 दिवस लेट झालं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आणि मला असं वाटलं की माझं 1 तारखेला झालेत ना $10, मला आजच मिळालं पाहिजे असं होतं, पण मिळालं. <laughs> जाऊ दे, आता मी हे ओपन करते आणि त्यामध्ये जो पिनकोड आहे तो टाकून घेते, एकदाची प्रोसेस कंप्लीट करते आणि नंतर मग तुमच्याकडे परत येते.
फायनली मी आता माझा पिन भरायला जात आहे, एकदम केअरफुली. मोबाईलवरूनच करायचं आपल्याला, काही टेन्शन नाही आहे. येस, इथे आपण भरूया आपला कोड. आणि submit. Yes, address verification complete झालेलं आहे. डन डना डन.
ओके मैत्रिणींनो, मला गुगल पिन संदर्भात तुमच्याशी 2-3 गोष्टी शेअर करायच्या आहेत, कारण की मला माहिती आहे माझे जे सबस्क्रायबर आहेत ते बऱ्याचशा जणी यूट्यूबर आहेत किंवा डेली ब्लॉगिंग करतात किंवा रेसिपी वगैरे, म्हणजे कोणतंही असू दे, बट यूट्यूबमध्ये त्या कार्यरत आहेत. जास्त करून माझे ते सबस्क्रायबर आहेत आणि त्यांच्यासाठी मला वाटलं हा थोडासा इन्फॉर्मेटिव्ह आणि थोडासा माहितीपूर्वक हा व्हिडिओ ठरणार आहे किंवा ठरेल. ॲक्च्युली हे मी बनवायचं आधी नव्हतं ठरवलं, बट जेव्हा मी काही गोष्टी केल्या, काही चुका केल्या गुगल पिन ॲड्स संदर्भात, कारण मी प्रत्येक वेळी म्हणजे सगळं केअरफुली करते, बट तरीही कधी कधी आपल्याकडून चुका होतात. तर फर्स्ट माझ्याकडून एक चूक झाली होती, म्हणजे चूक नाही म्हणणार, गडबड म्हणूया आपण त्याला. तर पिनकोड मी खूपच हुशारी दाखवून गुगलवरून आमचा सर्च केला जो एरियाचा आहे तो, तर थोडासा 7च्या जागी 8, पण गुगलवर आमचा पिनकोड 7च दाखवतो आहे आणि प्रॉपर एरियाचा म्हटलं तर 8 असं आहे. तर तिथे एक झाली होती गडबड, त्याच्यामुळे मी जवळजवळ आता 15 दिवस झाले नवऱ्याचं डोकं खाल्लं की माझा पिनकोड काय येत नाही, काय गडबड झाली, चला दुसऱ्या पोस्ट ऑफिसमध्ये इकडच्या तिकडच्या एरियामध्ये. तर ते बोलली येईल, थांब जराशी. तर मी थोडीशी घाई दाखवली, तर थोडं पेशन्स ठेवावे लागतात. जवळजवळ तुम्ही 20 दिवस तरी वाट बघा, 3 आठवड्यांचं त्यांचं असतं, तर 20 एक दिवस, 25 दिवस किंवा महिनाभर, म्हणजे पहिल्यांदा आपण अप्लाय केलं महिनाभर पिन येत नाही. बऱ्याच जणांचा मी नंतर एक्सपिरियन्स बघितला, तर महिनाभर पेशन्स ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही सेकंड टाईम काय करायचं, आपलं जे ॲड्रेस असतं ना गुगल ॲडसनमध्ये ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं, किंवा तुमच्या एरियातला पोस्टमन वगैरे असेल तर त्याच्याकडूनच विचारून घ्यायचं पोस्टात जाऊन की आपल्या एरियाचा प्रॉपर कोड काय आहे, पिनकोड, आणि मग तिथे तुम्ही चेंजेस करून मग रिसेंड पिन करू शकता. ओके, हे झालं एक. आणि थोडंसं थांबायचं आहे. मी पण खूप घाईघाई माझं चाललं होतं की का नाही येते, का नाही येते, तर <clears throat> 15 दिवसांनी माझा पिनकोड आलेला आहे सक्सेसफुली. दुसरी गोष्ट, किंवा गुगल ऍडसन आणि गुगल ऍडसन आणि यूट्यूब आपल्यासाठी ना रोज नवीन नवीन काहीतरी चॅलेंजेस घेऊन येत आहे. तर झालं असं की हां, एक मिनटं, जो googlepin आहे, जो गुगल ऍडसेन्स पिन आहे तो आपल्याला कोणाशीही शेअर करायचा नसतो. आता तुम्ही म्हणाल तू तर दाखवला आम्हाला, तर तो एकतर एकदाच यूज होतो आणि ज्याचं नाव असतं, ज्याच्यासाठी तो आलेला आहे त्याच्याच अकाउंटसाठी तो यूज होतो. त्यातलीच आणखी एक गोष्ट म्हणजे आता मी तुमच्यापर्यंत हा जेव्हा व्हिडिओ पोचतोय तर तोपर्यंत माझं ती प्रोसेस पूर्ण झालेली आहे, मी तो कोड टाकून झालेला आहे, माझं अकाउंट सक्सेसफुली रन झालेलं आहे. आता माझ्या अकाउंटवर जे काही पुढचे पैसे जमा होणार आहेत ते माझ्याच अकाउंटवर होणार आहेत, त्याचा कोणी वापर करू शकत नाही. तो जो नंबर आहे तो एकदाच यूज होतो आणि तो आता झालेला आहे. त्याच्यामुळे मी आता तो दाखवला काय नाही दाखवला काय किंवा माझ्याजवळ ठेवला नाही ठेवला काहीच फरक पडत नाही. सो जोपर्यंत तुम्ही तो तुमच्या अकाउंटमध्ये टाकत नाही तोपर्यंत कोणाशी शेअर करू नका. अर्थात हा व्हिडिओ 2 दिवस लेट येतोय म्हणजे तुम्ही समजू शकता की माझं काम झालेलं आहे, म्हणजे आता कोणीही त्याचा वापर काही करू शकत नाही. ही एक गोष्ट झाली. आणि जसं की म्हटलं की यूट्यूब किंवा गुगल ऍडसेन्स आपल्यासाठी नवीन नवीन चॅलेंजेस आणतं आहे. तर पहिली गोष्ट, जेव्हा तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल ना, फुल्ली मॉनिटाईज होईल किंवा आता क्रायटेरिया दिलेले आहेत 3000 सबस्क्रायबर, 500, 3000 वॉच टाईम, 500 सबस्क्रायबर, तर त्याच्यानंतर जर तुम्हाला ऑप्शन ओपन झालं, तुमची इच्छा असली तर तेव्हा तुम्ही ऍडसेन्स अकाउंट ओपन करा, म्हणजे तुम्हाला प्रॉपर स्टेप बाय स्टेप जाता येईल. आणि थोडंसं आहे ना टेक्निकल, म्हणजे मी महिलांना माझ्या सांगते स्पेशली मैत्रिणींना, थोडेसे टेक्निकल व्हिडिओज बघत जा. मराठीमधून पण बघा, आपला SP take भाऊ तर सांगतोच छान छान, बट हिंदीमध्ये पण बघत जा, तेही छान नवीन नवीन आणि लवकर न्यूज देतात, अपडेट्स देत असतात. तर ते जरा अपडेट राहत जा प्रत्येकीने, त्याच्यामुळे जास्त प्रश्न पडणार नाही. तुमचे सगळे प्रश्न ते टेक्निकल जे चॅनल्स असतात ना ते अपडेट करत राहतील किंवा तुम्हाला समजावून सांगतील. ही एक गोष्ट झाली, कारण रोज यूट्यूबमध्ये काही ना काही चेंज होतच राहतं अल्गोरिदममध्ये, यूट्यूबमध्ये. ओके, ते एक झालं. तर माझ्याकडून आणखी एक चूक झालेली आहे मोठी, म्हणजे की माझं कोड सबमिट झाला, व्हेरिफिकेशन झालं, आता सगळं झालेलं आहे, पैसे माझ्या माझ्या अकाउंटवर येणारच आहेत. बट बँक डिटेल्स भरायचं जे ऑप्शन आपल्याला जेव्हा आपण तो कोड टाकतो त्याच्यानंतर ओपन होतो, तर तो ओपन झाला, बट तिथे आलं होतं जीपे, म्हणजे गुगल पेनी तुम्ही पैसे घ्या, बट त्याच्याच खाली लिहिलं होतं की ॲडसेन्ससाठी हे नाही आहे गुगल पे, आणि खाली ऑप्शन होतं रिमूव्ह, हे काढून टाका तुम्ही. मग मला वाटलं की हे रिमूव्ह केल्यानंतर बँक डिटेल्सचा फॉर्म येईल, तर अनफॉर्च्युनेटली तसं काही झालेलं नाही आहे. माझ्याकडून ती मोठी चूक झालेली आहे, बट ती सुधारता येईल नंतर बँक डिटेल्स वगैरे भरायची. तर त्याचं असं झालं की ते मी रिमूव्ह केलं आणि त्याच्यानंतर काहीच नाही आलं तिथं, तर त्यांनी आता वेट करायला लावलेलं आहे बँक अकाउंट वगैरेसाठी.
तर मला असं वाटतं का जेव्हा माझे आता $100 पूर्ण होतील तेव्हाच मला ते पुढचं ऑप्शन ओपन होईल, अशी एक गडबड माझ्याकडून झालेली आहे. तर त्या संदर्भात मी आता बऱ्याच जणांशी म्हणजे बोलते आहे, जे माझ्या ओळखीचे आहेत किंवा जे हेल्प करू शकतात टेक्निकल असं, तर त्यांना मी मेसेज तर टाकलेले आहे की काय करू शकते आत्ताच. बट परत असं वाटलं की कशाला घाई करा, होईल सगळं व्यवस्थित, ते अपडेट होत राहतं, रिफ्रेश होत राहील आणि मग सगळं होऊन जाईल. कदाचित मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे तर त्याच्या आतमध्ये माझं ते सगळं कंप्लीट झालेलं असेल, त्याच्यामुळे काळजी नसावी. पुढच्या वेळेस जर कोणाचं माझ्या मैत्रिणीचं चॅनल झालेलं आहे मॉनिटाईज, $10 झालेत आणि तिथे जीपे आलं ना, तर ते तसंच राहू द्या, त्याला रिमूव्ह वगैरे काहीच नका करू. पुढच्या प्रोसेस हे $100 झाल्यानंतर होतीलच. यूट्यूब एकदम विश्वसनीय प्लॅटफॉर्म आहे, आपले पैसे कुठेही जात नाही. ओके, आणि पुन्हा एकदा मी सांगते, एवढंच मला बोलायचं होतं. पुन्हा एकदा मी सांगते की वर्षभराच्या आत चॅनल मॉनिटाईज होऊन माझ्या हातात गुगल पिन पडलेला आहे, अकाउंटला पैसे जमा होत आहेत, तर मी खूप खुश आहे. जे टार्गेट मी ठेवलं होतं त्या त्या गोष्टी एकदम बरोबर होत आहेत. फक्त आता फर्स्ट पेमेंटची वाट बघायची आहे. सो त्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आहे. तुम्ही व्हिडिओ बघत जा, मी छान छान व्हिडिओ रोज बनवते, रोजची मेहनत घेते, रोज तुम्हाला काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करते. सो नक्की अशी साथ सपोर्ट राहू द्या, म्हणजे लवकरच मी तुमच्यासाठी आपल्या फर्स्ट पेमेंटचा व्हिडिओसुद्धा घेऊन येईल. तर ठीक आहे, मला हे शेअर करायचं होतं, म्हटलं हे गरजेचं आहे. ज्या चुका मी केल्या त्या तुम्ही करू नका, एकदम केअरफुली सगळ्या गोष्टी करा. ओके, पुन्हा एकदा thank you very much, bye bye.